श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहेत का, तुमच्या मनात येणारे ते हजारो विचार ते केवळ विचार नसून तुमच्या सुखाची, तुमच्या शांतीची साखळी तोडणारे अदृश्य बेड्या आहेत. आजची गोष्ट अशाच एका माणसाची. तो स्वामींचा भक्त होता, पण तरीही तो स्वामींपासून दूर जात होता. कारण फक्त Overthinking, खूप सोचणे. तो स्वामी समर्थांच्या सेवेतून कसा दूर गेला आणि तुम्हाला दूर घेऊन जाणारी ती Overthinking ची जाळी कशी तोडायची याचे उत्तर एका अकल्पनीय रहस्यात दडलंय. आज मी तुम्हाला ते रहस्य आणि स्वामींच्या कृपेचा मार्ग सांगणार आहे. ओव्हरथिंकिंगचा अदृश्य राक्षस. जेव्हा Overthinking नावाचा अदृश्य राक्षस स्वामी समर्थ सेवा आणि नामस्मरणाच्या मधोमध उभा राहिला, नाम घेण्याची इच्छा असूनही हजारो चिंता त्याला भूतकाळाच्या ओझ्याखाली आणि भविष्याच्या भीतीखाली दडपून टाकत होत्या. तो रात्री झोपू शकत नव्हता. सकाळी देवासमोर बसला तरी त्याचे मन शांत नव्हते. नामस्मरण करताना माळ हातात असायची, पण डोळ्यात विचारांचे वादळ. तो स्वतःशीच बोलत राहिला, स्वामी, माझ्या मनात शांतता नाही, माझा जप पुरेसा होत नाही, मी स्वामींची सेवा व्यवस्थित करू शकत नाही. याच नकारात्मक भावनेने त्याला स्वामींच्या कृपेपासून दूर केले. त्याला वाटले, माझी सेवा अपूर्ण आहे, माझा जप पुरेसा नाही, स्वामी माझ्यावर कृपा करणार नाहीत. आणि मनातली ही भीतीच त्याला दिवसेंदिवस नामस्मरणापासून दूर घेऊन गेली. स्वामींच्या कृपेचे तीन अकल्पनीय उपाय. पण काळोखात नेहमी एक प्रकाशाची किरण असते. जेव्हा तो पूर्णपणे तुटला तेव्हाच त्याला एक असाधारण अनुभूती झाली. स्वामींनी त्याला तीन रहस्यमय उपाय सांगितले, जे कोणत्याही ओव्हरथिंकिंगला क्षणात दूर करू शकतात आणि तुम्हाला स्वामींच्या कृपेशी जोडू शकतात. पहिला उपाय, टाइम लिमिट नामस्मरण. जास्त वेळ नामस्मरण करण्याचा हट्ट सोडा. फक्त दहा मिनिटे किंवा एक माळ, पण पूर्णपणे लक्ष केंद्रित करून नामस्मरण करा. नामस्मरण करताना इतर कोणताही विचार आल्यास स्वतःला सांगा, या दहा मिनिटांनंतर विचार करू. कमी पण पण शंभर प्रतिशत एकाग्र सेवा हजारो विचलित नामस्मरणापेक्षा जास्त प्रभावी आहे. दुसरं उपाय, वर्तमान सेवेचे सूत्र. Overthinking नेहमी भूतकाळ आणि भविष्यकाळाबद्दल असते. उपाय हा आहे की फक्त आजची सेवा पूर्ण करा. आजच्या दिवसाचे श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण किंवा पोथी वाचण्याचे ध्येय ठेवा. उद्याची चिंता स्वामीवर सोडा. लक्षात ठेवा, स्वामींचे सूत्र आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तिसरा उपाय, समर्पण आणि स्वीकार. जेव्हा जास्त विचार येतात तेव्हा शांतपणे म्हणा, हे स्वामी, माझे हे सगळे विचार, ही चिंता मी तुम्हाला समर्पित करत आहे. जे होईल ते माझ्या चांगल्यासाठीच असेल, मी स्वीकारतो. चिंतेची बॅग स्वामींच्या चरणी ठेवून मोकळे व्हा. तुमचे काम समर्पण करणे, स्वामींचे काम काळजी घेणे. तर मित्रांनो, हे उपाय त्याला शांतता देत होते, पण अजून एक गोष्ट होती जी त्याला स्वामींच्या कृपेपासून दूर ठेवत होती. ही आहे आजच्या कथेतील सस्पेन्स ट्विस्ट. तुम्हाला माहित आहे का, Overthinking फक्त एक सवय नाही, ती एक इच्छा आहे. त्याला समजले, त्याला दुःखामध्ये आणि काळजीमध्ये राहण्याची एक प्रकारची सवय झाली होती. शांतता मिळाली की त्याला अपूर्ण वाटायचे. त्याची Overthinking करण्याची इच्छाच त्याला नामस्मरणापासून दूर नेत होती. त्या दिवशी त्याने ठरवलं, मला आता शांत आणि आनंदी राहण्याची नवी सवय लावायची आहे. प्रत्येक वेळी जेव्हा जुनी चिंता सतावेल तेव्हा अकरा वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि स्वतःला सांगा, माझा आनंद हीच माझी सेवा आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. फक्त Overthinking च्या गडद छायेला नाही, तर आनंदाच्या प्रकाशाला तुमची सवय बनवा. आजपासून नामस्मरण करा, शांत राहा आणि अनुभवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्हाला हा स्वामींचा संदेश आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या ज्या मित्रांना Overthinking चा त्रास आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये लिहा, माझा आनंद हीच माझी नवी सेवा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे स्वामींचे रहस्यमय उपाय आम्ही घेऊन येत राहू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.